विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी मोठ्या जल्लोषात तब्बल बावन्न जेसीबी मधून फुलांचा वर्षाव करत वाढदिवस साजरा करण्यात आला. एवढंच नाही तर कार्यकर्त्यांकडून क्रेनच्या साहाय्यानं मोठा हार घालत आमदार अभिजीत पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मागील वाढदिवसावेळी काही जणांनी टीका टिप्पणी केल्याप्रसंगी एका वक्तव्यामुळे दीड वर्ष विधानभवनाच्या बाहेर बसावं लागलं. मला मात्र तालिका अध्यक्षपदावर काम करण्याची संधी मिळाली, अशी खोचक टीका विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं नाव न घेता लगावली.
आठवतोय मी याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी, असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय, तर मी चार महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं प्रेमानं आमदार देखील त्या ठिकाणी झालो. मगाशी येताना आमचा धनुदादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून, कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती की किरणराज मेंबरगी स्वतःच फुलं उधळून घ्यायची, परंतु फुलं आणि जेसीबी मिळतील पण माणसं तुम्हाला कुठं आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि माणसं जी आज जीवाभावाची जोडली गेली, ज्या माणसाच्या ताकदीवरती मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं तीन अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी शंभर टक्के उपस्थित राहून वेळ देऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम करत असताना पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळं आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालुका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली. एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त की चार महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होता आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होता देखील होतं. त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं किरणराज.
आणि विधान परिषद असेल, विधानसभा असेल, की तिथे ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस लोकांचे प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होते, ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या सामान्याचा विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे, विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे.